नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज काल मंडल दिन औरंगाबादला प्रकाश आंबेडकर यांनी साजरा केला आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. देशामध्ये ओबीसीच्या राखीव जागाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं घेतलेला निर्णय, त्यामुळं ओबीसी समाजाच्या राखीव जागा स्थगित झालेल्या आहेत. त्या ओबीसीना राखीव जागा देण्याचं VP Singh सरकारचं 1990ला जे धोरण होतं, त्या धोरणाला अनुषंगानं ओबीसीमध्ये जागृती यावी, ओबीसीच्या हक्काचं संरक्षण व्हावं आणि राखीव जागा, ओबीसीना ज्या मिळणाऱ्या राखीव जागा याचं समर्थन करण्यासाठी प्रकाश आंबेडकर साहेबांनी मुंबईपासून जी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली आणि त्या आरक्षण बचाव यात्रेची सांगता औरंगाबाद या ठिकाणी जाहीर सभेमध्ये झाले. आणि सदर प्रसंगी मंडल कमिशन जो VP Singh सरकारनं 7 ऑगस्ट रोजी लागू केला, त्याच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी प्रकाश आंबेडकर साहेबांनी आपल्या सभेची सांगता औरंगाबाद या ठिकाणी केली. आणि औरंगाबाद यामध्ये झालेल्या प्रचंड सभेमध्ये ओबीसीच्या भटक्या विमुक्त जाती, SC ST तसेच धनगर, माळी, कुणबी, साळी, कोष्टी आदी 12 बलुतेदार, अलुतेदार, वंजारी आदी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सदर ठिकाणी आपापलं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि प्रकाश आंबेडकर यांना शुभेच्छा दिल्या. आणि सदर प्रसंगी भाषण करताना प्रकाश आंबेडकर यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी तुम्हाला लागू करायची असतील, मंडल आयोगाच्या सवलती तुम्हाला पाहिजे असतील आणि मंडल कमिशनद्वारे मिळालेल्या ओबीसीना राखीव जागा जर आवश्यक असतील तर आगामी निवडणुकीमध्ये ओबीसीचे 100 आमदार निवडून आणा असं आवाहन त्यांनी केलं. असं करत असताना ओबीसीचे 100 आमदार आणि ST आणि SCचे रिझर्व्ह असलेले 47 आमदार असे 150 आमदार निवडून आणून महाराष्ट्राची सत्ता काबीज करण्याचा कानमंत्र सदर बैठकीमध्ये दिलेला आहे. त्यांनी जरांगे पाटलांना आवाहन केलं की जरांगे पाटील ज्या गरीब मराठ्याच्या बद्दल संघर्ष करतात त्या गरीब मराठ्याने कुठल्याही प्रकारे श्रीमंत मराठ्यांना मतदान करू नये आणि आगामी निवडणुकीमध्ये एक आपलं अस्तित्व निर्माण करा असे त्यांनी आवाहन केलेलं आहे.
आणि त्या दृष्टीनं ओबीसी समाज जागृत झालेला आहे. ओबीसी समाजामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत, शिवसेनेमध्ये आहेत, उद्धव सेनेमध्ये आहेत किंवा एकनाथ शिंदे यांच्या सेनेमध्ये आहेत किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत किंवा काँग्रेसमध्ये आहेत, राष्ट्रवादीमध्ये आहेत, अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी, सर्वांनी आपली तिकीटं मिळवून घ्यावीत आणि अशा प्रकारे ओबीसीनाच मतदान करा. जे मागासवर्गीय समाजाच्या राखीव जागाला समर्थन देतील अशाच उमेदवाराला आपण मतदान करावं असं आव्हान त्यांनी या ठिकाणी केलं आणि ओबीसीमध्ये एक वेगळी जागृती निर्माण केलेली आहे. प्रकाश आंबेडकर आणि मंडल कमिशनच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या 18 पगड जातीच्या कार्यकर्त्यांना, लोकांमध्ये एक जागृती निर्माण केलेली आहे आणि या जागृतीमुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत होणार आहे. आणि या लढती प्रसंगी प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं की जे कुणबी मराठे आहे त्यांना कुठल्याही प्रकारचं मतदान ओबीसीने करू नये, कारण ओबीसी कुणबी मराठा जे झालेले ओबीसी आहे ते ज्यावेळेला राखीव जागाचं समर्थन असतात तेव्हा ते उच्चवर्गीयांच्या जातात, उच्चवर्गीयांकडे जातात आणि सवलती पाहिजे असते, निवडून यायचं असेल तर ओबीसीकडे येतात आणि दोन विचार करतात. म्हणून अशा दुतोंडी लोकांना तुम्ही मतदान करू नये असं स्पष्ट शब्दात प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. मंडल कमिशनच्या जागृतीमुळे आणि जग 21व्या शतकाकडे बदलत असल्यामुळे, भांडवलशाही लोकशाही मोठ्या स्वरूपात देशामध्ये राबत असल्यामुळे भांडवल मिळून पैसे बरेच लोकांकडे आलेले आहेत, ओबीसी समाजाच्या नेत्यांकडे पैसे आलेले आहेत आणि पैसे देऊन मतं कशी करायची, मिळवायची याचा अनुभव सर्व कार्यकर्त्यांना आहे. त्या दृष्टीनं आगामी निवडणुकीमध्ये ज्या ज्या ठिकाणी ओबीसी प्रबल असतील त्या ओबीसीला निवडून आणण्याचा प्रयत्न ओबीसीने करावी. जर मराठा विरुद्ध मराठा असं देण्याचा प्रयत्न कुठे केला राजकीय पक्षांनी, ज्या उच्चवर्गीयांनी, तर त्या ठिकाणी ओबीसीला आम्ही तिकीट देऊ आणि निवडून आणण्याचा प्रयत्न करू असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलं. एकंदर जे मंडल कमिशनच्या द्वारे जी जागृती झालेली आहे आणि मागासवर्गीयांमध्ये झालेली जागृती आणि ही जागृतीचा कॅचअप करण्याचा प्रयत्न प्रकाश आंबेडकरांनी मंडल आयोगाच्या निमित्तानं साधलेला आहे. त्यांच्या प्रयत्नाला किती यश मिळत आहे हे आगामी विधानसभेमध्ये दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.